टवाळखोर तरुणांचा जागेवरच कार्यक्रम करा असं सांगितलंय रुपाली चाकणकर यांनी. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांनी दामिनी पथकाला हा सल्ला दिलाय. शाळा परिसरात त्रास देणाऱ्या टवाळखोरांची तक्रार करण्याचं सुद्धा रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. दामिनी पथकानंही चौकटीत राहून टवाळखोरांचा कार्यक्रम करावा असं रुपाली चाकणकर म्हणतात.
शाळा भरायच्या वेळेस, सुटायच्या वेळेस हे सगळे या ठिकाणी उपस्थित असतील, या वर्दीमध्ये असतील. आणि माझी तुम्हाला सूचना आहे, दामिनी पथक तुम्हाला सूचना आहे, या शाळेच्या परिसरात मुक्ताईनगरमध्ये जिथे जिथे कोणी टवाळखोर करणारी मुलं दिसतील तिथल्या तिथं रोडवरती त्यांचा कार्यक्रम हायगेर करायची नाही. यामध्ये मुलींना जर कोणी त्रास दिला तर त्यांना त्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीतून शिक्षा झाली पाहिजे. कुणाला सुट्टी द्यायची नाही, मग ते कोणी असो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.